डोंबिवलीतील ख्यातनाम व्यावसायिक तसेच नामांकित खर्डीकर क्लासेसचे संचालक डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी अहिल्यानगरचा दौरा करीत नुकतेच श्रीरामपूरचे माजी आमदार लहू कानडे यांची भेट घेतली. ग्रामीण विकास आणि साहित्यिक क्षेत्रातील योगदान लक्षात घेत डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून सन्मान चिन्ह देऊन त्यांचा यथोचित सन्मान केला. यावेळी खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या सचिव संगीता खर्डीकर देखील उपस्थित होत्या. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीत ते काँग्रेस पक्षाकडून निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार चोवीस साली राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढताना त्यांना पराभव पत्करावा लागला. आपल्या कार्यकाळात त्यांनी शेतकरी, ग्रामीण आणि समाजाच्या प्रश्नांना महत्त्व दिलं आहे. त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे त्यांना ग्रासरूट्स कार्यकर्ता म्हणून ओळखलं जातं. या दरम्यान डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी दिलेल्या सन्मान चिन्हावर लिहिलेला मजकूर माजी आमदार लहू कानडे यांनी आवर्जून वाचला. डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी नेमक्या काय भावना त्यांच्याप्रती यातून व्यक्त केलेल्या आहेत त्यावर एक नजर टाकूयात. सन्माननीय श्री लहू कानडे साहेब, श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या हृदयाच्या स्पंदनावर प्रेरणा देणारे, त्यांच्यात आत्मविश्वास आणि त्यांच्यातील क्षमतेची जाणीव निर्माण करून त्यांचा सर्वांगीण विकास साधणारे नेतृत्व म्हणजे माजी आमदार श्री लहू कानडे. जनतेच्या हितासाठी, हक्कासाठी जनतेचा आवाज बनणे हे आपले मुख्य उद्दिष्ट होय. परंतु सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या या माजी आमदारकीच्या व्यक्तिरेखेमागे एक शिक्षक, एक नामवंत कवी, एक प्रतिभावंत लेखक सुद्धा दडलेला आहे, जो शब्दांची शक्ती, करुणा आणि समजूतदारपणा या मूल्यांच्या व्यक्तिमत्वाने जनमनाला प्रभावित करीत आहे. आपले कार्यकर्तृत्व खरोखरच अलौकिक आहे. तो एक न संपणारा प्रवास आहे. आपली राजकीय, सामाजिक, शैक्षणिक प्रगतशील घोडदौड अशीच गतिमान असावी. आपल्या संकल्पना, योजना कृतीस याव्यात ही सदिच्छा आणि पुढील वाटचालीस अनेक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सुनील खर्डीकर. डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी आपल्याप्रती व्यक्त केलेल्या या भावनांबद्दल तसेच केलेल्या सन्मानाबद्दल लहू कानडे यांनी खर्डीकर यांचे आभार व्यक्त केले. तुमचे आजवरचे शैक्षणिक क्षेत्रातील कार्य वाखाणण्याजोगे आहे. भविष्यात समाजात शिक्षणाचा प्रसार असाच सुरू ठेवा, अशा शुभेच्छा माजी आमदार लहू कानडे यांनी डॉक्टर सुनील खर्डीकर आणि खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाला दिल्या.
लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच.
हीच मुची प्रार्थना.